नमस्कार मी मनोज रमाजबाऊ कुरडे भारतीय जनता तर्फे मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणचं आमचं नरखेड शहराचं विजन एकच आहे की नरखेडचा सर्वांगीण विकास या ठिकाणी यासाठी आम्हाला महाराष्ट्राचे लाडके उप मुख्यमंत्री देवाभाऊ जे देवेंद्रजी फडणवीस आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून तसेच आमचे ऊर्जावान पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आमच्या भागातले विकास पुरुष श्री चरणसिंग ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी नरखेड नगर परिषदची निवडणूक लढत आहे आम्ही मागील काळामध्ये जेव्हापासून चरणसिंग ठाकूर साहेब या ठिकाणी या क्षेत्राचे आमदार झाले पहिल्यांदा असं वाटलं की या ठिकाणचं कुठतरी विकासात्मक काम करण्याची भूमिका चरणसिंग ठाकूर साहेबांनी घेतली या ठिकाणी नरखेडचा पाणीपुरवठा प्रश्न होता जो अनेक वर्षापासून या ठिकाणी होता या प्रभागामध्ये जेव्हा आम्ही फिरत आहोत प्रभागामध्ये अनेक ठिकाणी पाण्याची समस्या मोठी आहे आणि ही समस्या दूर करण्यासाठी सर्वात आधी चरणभाऊनी या ठिकाणी भारत सरकारच्या योजनेअंतर्गत टाकला होता प्रस्ताव परंतु निवडणूक येत असल्यावरही आपलं काम होत नाही तातडीने त्यांनी महाराष्ट्र नगरोत्थानमधून हा पाणीपुरवठा चौसष्ट करोड रुपयाची योजना मंजूर करून आणली निश्चितच नरखेडच्या सर्व दिलेला शब्द ते पाळत आहे आणि कार्यकर्ता म्हणून आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही त्यांनी जे नरखेडचं स्वप्न रंगवलं आहे नरखेडचं आम्ही या ठिकाणी नरखेडकरांनी जे स्वप्न रंगवलं आहे विकासात्मक दृष्टिकोनात ते शैक्षणिक असो किंवा या ठिकाणी क्रीडा क्षेत्रातलं असो अनेक अशा विका याच्यामध्ये आजपर्यंत काम केलं गेलं नाही आहे आज इथला स्पोर्ट पूर्णपणे हरवलेला आहे युथ या ठिकाणी फक्त मोबाईलच्या याच्यामध्ये काम करत आहे परंतु स्पोर्ट ऍक्टिव्हिटीसाठी ग्राउंड सुद्धा चांगला उपलब्ध करू शकले नाही या सगळ्या गोष्टीवर आम्ही काम करून आमच्या एजेंट्यामध्ये आम्ही निश्चितच चांगला एजेंडा नरखेडच्या नागरिकासमोर आम्ही आणणार आहोत याची आम्ही सामोरच्या काळामध्ये सर्वांना देणार आहोत जे महिला आहेत त्यांचं खूप मोठा एक इथे प्रॉब्लेम आहे ते म्हणजे कोणतेही म्हणजे चांगले स्पीकर नाही आहे सर्जरीचं इथे काही हे नाहीये खूप काही असे प्रश्न आहे जे जनतेने आम्ही सर्जरीच्या वेळेस आम्हाला माहीत पडले तर सामोर शाळा स्पीकर आणि खूप काही असे आहे जे आपल्याला सामोरं पाऊल कसा राहणार आहे निश्चितच आम्ही या संदर्भामध्ये गेल्या अनेक चार पाच आठ महिन्यापासून जेव्हापासून सरकार आलं आमचे आमदार बनले तेव्हापासून आम्ही ह्या प्रश्न सातत्यानं लावून घेतो आम्ही या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयासाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला त्याचप्रमाणे नमो जिल्हा शल्य चकित्सक म्हणून एक योजना आहे त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटचे दोन रुपये आम्ही या ठिकाणी आणले त्याचं बांधकाम सुद्धा सुरू आहे भविष्यामध्ये या ठिकाणी डायलिसिस सेंटरपासून तर सर्व गृहापासून तर सगळ्याच्या सगळ्या या ठिकाणी एक चांगला ग्रामीण पी एस सी आम्ही या ठिकाणी हे करणार आहोत आणि निश्चितच ज्या याच्यामध्ये नरखेड नगर परिषदचा सहभाग राहून मारखेड नगर परिषदची या ठिकाणी वचक राहील अशी सुद्धा व्यवस्था आम्ही या ठिकाणी करणार आहोत त्याचप्रमाणे आताच आपण जो विचार प्रश्न विचारला की या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा तर आम्ही या ठिकाणी निश्चित करणार आहोत शैक्षणिकच्या माध्यमातून या ठिकाणी सीबीएसई शाळा इतकंच नाही तर या ठिकाणी नावलौकिक <coughs> ना ना गवर्नमेंटची जे योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून केंद्रीय विद्यालय आम्ही या ठिकाणी चालू करू निश्चितच आमचा हा अजेंडा राहणार आहे आपण आपल्या नरखेडच्या लोकांना मतदारांना काय काय एक का एक आव्हान देऊ मी नरखेडच्या जनताला एकच आव्हान करत की आतापर्यंत खूप झालं इतके लोक निगेटिव्हच्या मोडमध्ये चालले गेले आहे की नरखेड नगर परिषदला ग्रामपंचायत तर असं लोक बोल बोलतात आणि ह्या निगेटिव्ह मधून बाहेर काढायचं असल कुठली सकारात्मक वातावरण तयार करण्याची आवश्यकता आहे या ठिकाणी लोकांमध्ये पॉझिटिव्हिटी आणून या गावाचा विकासाच्या जो ध्येय आहे तो साध्य करण्याची आमची ना नागरिकांना अपील राहील की निश्चितच ह्याच गावामध्ये सगळं काही सक्षमतेनं काम होऊ शकते आमचा दृढ विश्वास आहे एकदा संधी द्या गावामध्ये ज्या प्रमाणे काटोल विधानसभेमध्ये तुम्ही परिवर्तन केलं नरखेडमध्येही करा निश्चितच याचा आम्ही निश्चितच तुम्हाला याचं हे देऊ